100 कोटी रुपये बाजार मूल्याच्या जिनिंग जमीन विक्री प्रकरणात उच्च न्यायालयाचा हस्तक्षेप. 3 आठवड्यात उत्तर देण्याचे शासनाला आदेश. पुसद येथील कैलासवासी शेषराव पाटील जिनिंग व प्रेसिंग सहकारी संस्थेची पुसद शहराच्या मध्यवस्तीत 100 कोटी रुपयापेक्षा जास्त बाजार मूल्य असलेली जमीन जिनिंगच्या संचालक मंडळांनी अधिकारी वर्गाला हाताशी धरून नियमबाह्यरित्या नागपूरच्या प्लास्टो कंपनीला अवघ्या 35 कोटी 1 लाख रुपयात विक्री केल्याचा आरोप पुसद येथील सामाजिक कार्यकर्ता अशोक बाबर व सतीश मालपानी यांनी वेळोवेळी शासनाकडे तक्रारीद्वारे पाठपुरावा केला. जमीन विक्रीच्या प्रक्रियेत वर्तमानपत्रांमध्ये दिलेली जाहिरात संदिग्ध असल्याचा उल्लेख करून खरेदी व्यवहार कारवाई रद्द करण्याची मागणी केली. विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था अमरावती यांनीही सखोल चौकशी केली, मात्र अहवाल दिला नव्हता. त्यामुळे पणन मंत्री यांच्याकडे अपील केली. त्यामुळे जिनिंग जमिनीचा खरेदी विक्री व्यवहार सकृतदर्शनी सदोष असल्याने सदरचा व्यवहार रद्द करण्याचे आदेश देत महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 कलम 83 अन्वये व्यवहाराची चौकशी करण्याचे निर्देश देऊन चौकशी पूर्ण होईपर्यंत जिल्हाधिकारी यवतमाळ व मुख्याधिकारी नगरपालिका पुसद यांनी त्या जमिनीवर कोणतेही विकास अथवा बांधकामे होणार नाही याची दक्षता घेण्याचे आदेशित केले होते. या दरम्यान तक्रारकर्त्यांना कोणतीही संधी दिली नाही. तेव्हा अखेर सतीश मालपानी यांनी नागपूर खंडपीठात याचिका क्रमांक 2131/2024 दाखल करून संस्थेच्या जमीन व्यवहाराची कलम 83 अन्वये चौकशी सुरू होण्याअगोदरच पणन मंत्रालयामार्फत थांबविण्यात आली. याविरुद्ध याचिकाकर्त्याने सुरू असलेल्या याचिकेमध्ये दुरुस्ती अर्ज दाखल केला होता. विद्यमान न्यायालयाने त्याची दखल घेत प्रतिवादी शासनाला शेवटची संधी देत 3 आठवड्यामध्ये त्यांचे म्हणणे दाखल करण्याचे निर्देश दिले आहे. दरम्यान वादग्रस्त जमीन महागड्या दरात खरेदी करून सर्वसामान्यांची फसगत होऊ नये या उद्देशाने याचिकाकर्त्याने अर्जामध्ये भूखंड विक्री व विकास कामास स्थगिती मागितली. याचिकाकर्त्यातर्फे ॲडव्होकेट अमोल पाटील व ॲडव्होकेट वैभव पत्रे यांनी बाजू मांडली. या दरम्यान सहनिबंधक सहकारी संस्था अमरावती यांनी सदर खरेदी व्यवहार रद्द ठरवणे योग्य राहील असे मत 30 जानेवारी 2024 रोजीच्या अहवालामध्ये व्यक्त केले. मात्र 13 मार्च 2024 रोजी खरेदी विक्री व्यवहारास मंत्री महोदयांनी दिलेली स्थगिती उठविण्याबाबत पणन संचालक पुणे यांना महासचिव पणन यांनी पत्र पाठवले. विशेष म्हणजे महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 कलम 83 चौकशी सुरू होण्याअगोदरच थांबविण्यात आली व तक्रारकर्त्याला कोणतीही संधी दिली नाही.